गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानातला सेमी फायनल एक सुटला, एक सुपर फास्ट बाहेर गेला आणि इकडे सहा गाड्यात लढत चालू आहे. कोण होणार फायनल साठी पात्र? लढत चालू आहे, टी तटीची लढत आहे, परंतु शेवटच्या क्षणाला बाजी मारली, बाहेरनं डबल टॅप टाकला. अतिशय सुंदर आणि निर्विवाद
जी सुंदर गाडी पळवली सचिन मामानी, त्याबद्दल गोरख सेठ मांगडे यांच्याकडून दोन हजार रुपयाचा इनाम आहे सचिन मामाला.
गाड्या सुटल्या.
हॅलो.
अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्ष. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला तीन सुटला आणि तीन मध्ये सुद्धा लढत चालू आहे. जिगरबाज बैलाने त्यावरती बसणाऱ्या मर्दानी जॉकीचा खेळ आहे, ऐरा गैराचा खेळ आहे. इथं मर्दाचं काळीज लागतंय छकड्यात पाय ठेवायला. अतिशय सुंदर पड्याला बाबा, अतिशय सुंदर आणि गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला चार सुटला आणि
फायनल.
हलगेवाले
चार मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. नऊ गाड्या पळतायत आणि नऊ गाड्याचा महासंग्राम चालू आहे. कोण होणार फायनल साठी पात्र? सुंदर अशी अट्टी आणि तटीची लढत लढत चालू आहे, परंतु शेवटच्या क्षणाला बाजी मारली. नुसती बैल पळत.
वयस्कर मंडळी ह्या स्टेजवर उभा आहेत, त्या मंडळींना विनंती आहे आपण खाली उतरून घ्या लवकर.
गाड्या सुटल्या,
मगासपासून मी सांगत होतो उतरा खाली.
पलीकडं आत्ताचं उदाहरण आहे.
गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला पाच सुटला आणि पाच मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतोय फायनल साठी पात्र? लढत चालू आहे, अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे. काटों के टक्कर पाहायला मिळते, अतिशय सुंदर. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला सहा सुटला आणि सहा मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होणार फायनल साठी पात्र? अटी तटीची लढत, आठीच्या आठी गाड्या पळतायत, परंतु शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? अतिशय सुंदर आणि बाजी मारली, ज्याला संबोधलं जात मोठ्या मैदान आपल्या हातापाय. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला सात सुटला. कदमवाडीकरांचं भव्य आणि दिव्य असं मैदान आणि या मैदानातला सेमी फायनल सात पळतोय. सात मध्ये सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्या, सुंदर अशी लढत, परंतु शेवटच्या क्षणाला तोंड काढलं आणि या ठिकाणी विजय प्राप्त केला. त्यांच्याकडून भोंगा बैलाचे सहकारी यांच्याकडून परशासाठी पाचशे रुपयाचं ऑनलाईन बक्षीस. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला आठ बोलतोय आणि आठ मध्ये आठ गाड्यात नाही नऊ गाड्या सुंदर अशी लढत.
कोण होतोय फायनल साठी पात्र? अतिशय सुंदर लढत. आड्याला पक्षाने बड्याला बख्या. अतिशय सुंदर अशी लढत लढत झाली. आड्याला होता चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तर आणि पक्षा पड्याला होता पिस्टन आणि बकासू. दोघात काटा किर्र लढत झाली. निकाल गेला थर्ड अंपायर कॅमेऱ्याकडं. याला म्हणायचं बैलगाडी शर्यत. सुटल्या गाड्या सुटल्या.
दोनशेचा इनाम आणि समाजकर्त्यांना दोनशे.
या मैदानातला शेवटचा सेमी नऊ सुटला आणि नऊ मध्ये नऊ गाड्या आणि नऊ गाड्याचा महासंग्राम चालू आला. कोण होतोय फायनल साठी पात्र? लढत चालू आहे, अटीतटीची लढत आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? आड्याला सुपनकर. अतिशय सुंदर आणि निर्विवाद या फायनल पात्र बैलगाडी.